पुसद तालुक्यातील चिलवाडी शाळेमध्ये चार शिक्षकांच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांची संख्या घटली, शिक्षणाचा झाला बट्ट्याबोळ. पुसदपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या चिरंगवाडी आदिवासी बहुल असलेल्या गावामध्ये वर्ग एक ते सात पासून पटावर चोपन्न विद्यार्थी आहेत, परंतु हजर विद्यार्थी एकवीसच होते. त्या ठिकाणी चार शिक्षक असून शिक्षक वेळेवर शाळेमध्ये येत नसून तेथील विद्यार्थ्यांना अबकड सुद्धा येत नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे भवितव्य
युवराज अडतीस काढून दाखव बेटा. बघा, विद्यार्थी अडतीस काढत आहे, परंतु त्यांना काहीच येत नाही. बाळा, तू अडतीस काढ बरं. बघा, त्र्याऐंशी काढला विद्यार्थ्यांनी, अडतीस म्हणला आणि त्र्याऐंशी काढला.
अंधकारमय आहे. लाजिरवाणी बाब आहे की एका शिक्षकामागे चार विद्यार्थी शिकवण्यासाठी आहेत, परंतु मुलांना एकही आकडा काढता येत नाही. शिक्षक शासनाचा पैसा घेताना दिसत आहेत व सकाळच्या शाळा उघडण्याची वेळ साडे दहा आहे, परंतु शिक्षक हे पावणे अकरा वाजता आले व सकाळच्या प्रार्थनेला फक्त एक शिक्षक हजर होता. नंतर एक शिक्षक मॅडम प्रार्थनेच्या वेळेवर आल्या.
ताई
शिस्त न बाळगता शाळेत प्रार्थना सुरू असताना शाळेमध्ये गेल्या. प्रार्थनेचा कोणताही नियम पाळला गेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिलवाडी या ठिकाणी वर्ग एक ते सात मध्ये चोपन्न विद्यार्थी विद्यार्थिनी असून त्यांना साधे मराठी अक्षर सुद्धा वाचता येत नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अतिशय अंधकारमय असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे.
बघू शकता, ताई आता आलेली आहे.
व शाळेतील मुख्याध्यापक हे विद्यार्थी पालकांकडून टी सी घेण्यासाठी दोनशे रुपये लाच विद्यार्थ्यांच्या पालकाकडून घेण्यात आली.
हा माझ्यापासून हा प- मी टी सी मागा आलतो.
नाव सांगा.
मी स राहणार चिलवाडी, संजीव माझी भिसे. माझी ममताची, माझ्या मुलीची टी सी नाही आलतो मी. हा परत टी सी होती आहे ना, दोनशे रुपये माझ्याकडून घेतले. हा त्याच्या माझ्याकडे पैसे नसताना वापस गेलो तर डबल आमच्या घरातली मजुरीची मा- आल्या मजुरी येऊन तर दोनशे रुपये दिले, मग टी सी नेली, दिली आणि टी सी दोनशे रुपये घेतल्यावर.
जिल्हा परिषद शाळेमध्ये गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी सर्वांचेच दुर्लक्ष असल्यामुळे शिक्षक सुद्धा कोणताही ताण घेताना दिसत नाही.
जिल्हा परिषद शाळा या बंद पडण्याच्या मार्गावर असून शिक्षणाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे. याकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित अधिकारी, शिक्षक यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व त्या विद्यार्थ्यांना शिकवणी लावून त्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंचवणं अतिशय गरजेचं आहे. चारही शिक्षक यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. कारवाई न झाल्यास व वेळेवर शिक्षक साडेदहाला शाळेत हजर न झाल्यास मोठे तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी गावकऱ्यांची मागणी आहे.